C Marathi, चर्चाही होणारच.
अब्दुललाट येथील New English School and Junior कॉलेजचे कर्तबगार प्राचार्य आणि बहुजन चळवळीचे अभ्यासू नेतृत्व, भीमशक्ती सामाजिक संघटना आणि शिक्षक शिक्षकेतर आघाडी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस डॉक्टर देवेंद्र कांबळे यांच्या कोजीमाशी विरोधातील एल्गाराला शिरोळ तालुक्यातून मोठा पाठिंबा मिळत असल्याचे दिसत आहे. सोमवारी कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून जिल्ह्यातील आंबेडकरी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि अनेक सामाजिक संघटनांना आवाहन केल्याप्रमाणे मोठ्या संख्येने जमून कोजीमाशीचे दादा लाड आणि सर्व संचालकांच्यावर अनुसूचित जाती जमाती अन्यायविरोधी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करून कारवाईसाठी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात जाणार असल्याने आता कोजीमाशी विरोधातील आंदोलनाला एक धार आली आहे. गोपनीयतेचा भंग करून एका मागासवर्गीय मुख्याध्यापकाचा जाणीवपूर्वक अवमान करण्याच्या दादा लाड आणि संचालकांच्या या कारनाम्याची जोरदार चर्चा चालू असून वास्तविक भेटवस्तू हे प्रेमाचं प्रतीक असताना त्याचे एवढे अवडंबर माजवण्याचे कारण काय हा प्रश्न अनुत्तरित आहे. सभासद देवो भव असे प्रत्येक शाखेत लिहून आपण सभासदांचा मसीहा आहे असे भागवणाऱ्या दादा लाड यांनी सरसकट भेटवस्तू देण्याचा निर्णय का जाहीर करत नाहीत याबाबतही उलटसुलट चर्चा आहे. जिल्ह्यातल्या नावाजलेल्या या शिक्षण क्षेत्रातील संस्थेत अशी अराजकता माजवून संचालक काय साध्य करणार आहे हे लक्षात येत नाही. डॉक्टर देवेंद्र कांबळे यांच्या आंदोलनाची दखल घेऊन जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रातील जाणकारांनी हा प्रश्न निकाली काढावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. सी मराठीसाठी शिरोळहून संदीप पाटील.
आपलं संविधान सांगतंय की परावृत्त व्हावे, अन्यथा संदर्भ क्रमांक 2 नुसार आपलेवर दोन यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात येईल. म्हणजे सरपंचांनी पण सही केली. हे तुमच्या ऐक जरा, हे बाजू डावलायचा विषय नाही. मगापासून मी काय बोललो, मी बॉडीमध्ये ठरलं नाही, सगळं बॉडीमध्ये कारवाई करणार हे ठरलं ना, हे ठरलं का नाही? हे पत्र वाचलं का नाही तुम्ही? ज्यावेळी सरपंच सही करतात ह्याचा अर्थ असा आहे की सगळी डायरेक्टर बॉडी ह्याला पाठिंबा देते ह्या पत्राला. ग्रामसेवकच याला दोषी म्हणणार नाही, तुम्ही पण दोषी आहे सगळे, तुम्ही मध्यस्थी करायची नाही. हे बघा, ज्यावेळी सरपंच सही करतोय त्यावेळी सगळे 17च्या 17 सदस्य आहेत, ग्रामपंचायत सदस्य, हे त्याला पाठिंबा दिलेले असतात, लक्षात ठेवा. त्यामुळं या कटामध्ये एक हा कट आहे, या कटामध्ये तुम्ही सगळेच सामील आणि ऐका ऐका की, आणि त्यामुळे तुम्ही आम्हाला उठवण्याच्या भानगडीत पडू नका. आणि तुम्ही पण संदीप एवढं काय आकांतांडव करायची गरज नाही. मी मगापासून नाही लय नाही, साथ पण नको तुमची, तुम्ही साथ दिला असता की नाही हे घात झाला नसता. आलं लक्षात? आणि त्यामुळं ऐका, हे जे वहिनी हे सही तुम्ही करताना तुम्ही विचार करायला पाहिजे होता. जितो तुमच्या जागी तुम्ही बघा, मतदान मागतानाची तुमची रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. तुमचे हे काय काय मतदान जनतेला काय काय अपील केला, काय काय केला आणि त्यात लोक जर न्याय हक्कासाठी न्याय मागत असतील तर त्यांच्यावर कारवाई आणि गुन्हा नोंद करतो 2 हजार. हे चुकीचं आहे, लक्षात ठेवा काय. आणि ह्याला तुम्ही सगळेजण ऐक 2 मिनिट, 2 मिनिटं मला बोलू द्या.
नाही बोलू दे सर.
काय मी मगापासून बोललो नाही, मी ऐकलतो. काय हे तुम्ही काय सांगणार ते पण मला माहित आहे. आमचा तुम्हाला सगळ्यांना पाठिंबा आहे. इकडची बी टाळी तिथं आणि तिकडे बी टाळी वाजवायचं नाही. फक्त इथं तुमचं जे प्रांजल मत आहे याच्यावर, या मतावर साहेब आम्ही ठाम आहे. जोपर्यंत ग्रामसेवक येत नाही, आज उद्या, उद्या उद्या, परवा उद्या, किती दिवस जाईल? आज मंडप पिंडप आम्ही घालायला लागलो, इथं घालतो निवांतपणे, त्यांचं मरू देते, एक शहीद होऊ दे. ह्या गावाला परंपराच आहे आंदोलन केल्याशिवाय. आता इथं नमस्कार सर्व सभासद बंधूंना मी सांगू इच्छितो, माझं जे आंदोलन आहे ते निश्चितपणे तेलासाठी नाही, तर हे स्वाभिमानाचं आंदोलन आहे. एका मागासवर्गीय मुख्याध्यापकाचा या ठिकाणी थकबाकी असं त्याच्या अर्जावरती लिहून जाणीवपूर्वक अपमानित करण्याचा जो प्रयत्न आहे, ह्या प्रयत्नाला छेद म्हणून हा निश्चितपणे माझा या ठिकाणी लढा चालू आहे. त्याचबरोबर काल बऱ्यापैकी पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये माझे मुद्दे मांडलेलेच आहेत. येत्या सोमवारी तमाम आंबेडकरी चळवळीला आणि तमाम मागासवर्गीय सभासदांना मी या ठिकाणी विनंती करतो की कुरुंदवाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर ही प्रतिज्ञा घेऊन या ठिकाणी या कोजीमाशीच्या भ्रष्ट कारभारावर आणि त्यांच्या या संपूर्ण संचालक मंडळावर या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यासाठी या ठिकाणी एल्गार मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे तमाम कोल्हापूर जिल्ह्यातील मागासवर्गीय सभासद तसेच माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे माझे आंबेडकर अनुयायी यांना मी विनंती करतो, त्यांनी सोमवारी सकाळी 11 वाजता आंबेडकर पुतळ्याच्या समोर येऊन आपण या ठिकाणी शपथ घ्यायची आहे आणि या पतसंस्थेमध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे, जो मनमानी कारभार चालू आहे, याच्या विरोधात एक एल्गार मोर्चा आपण या ठिकाणी काढायचा आहे आणि सामुदायिक पद्धतीनं हजारोच्या संख्येने या ठिकाणी कुरुंदवाड पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी या संचालकांच्या विरोधात तक्रार द्यायची आहे, यांच्यावरती गुन्हा दाखल करायचा आहे, यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकायचा आहे. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या सर्वच माझ्या या ठिकाणी युवकांना, संघटनांना माझं नम्र निवेदन आहे, हा लढा फक्त तेलाचा नसून या मागासवर्गीय मुख्याध्यापकाच्या अपमानाचा बदला घेण्याचा आहे, हे मात्र निश्चित ठेवा. धन्यवाद.